या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व दिशा इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या 7 दिवसीय शिवचरित्र पारायण सोहळ्याची माहिती देण्यासाठी आज प्रेस क्लब येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र रामचंद्र माने, विभाग प्रमुख समाधान ससाने व क्रीडा शिक्षक नितीन लंबे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या परिषदेत सोहळ्याचे उद्दिष्ट, स्वरूप आणि तयारी याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. 25 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2025 या कालावधीत होणाऱ्या या पारायणात विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक असे 1500हून अधिक सहभागी शिवचरित्राचे सामूहिक पारायण करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी जीवनातून विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, राष्ट्रभक्ती, शौर्य, नीतिमत्ता व वाचन संस्कृतीची जाणीव निर्माण करण्याचा या उपक्रमामागील मुख्य हेतू असल्याचे माने यांनी सांगितलं. या उपक्रमाद्वारे एक जागतिक विश्वविक्रम प्रस्थापित करण्याचा प्रयत्न असून जिल्ह्यातील विविध मान्यवरांना या सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आमंत्रण देण्यात आले आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक सोहळ्याला साथ द्यावी असे आवाहन करण्यात आले.